नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत हरिविठ्ठलमधील खंडेराव नगर इथं. आणि या ठिकाणी येण्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश की जी होळी भारतामध्ये पारंपरिक पद्धतीने पेटवली जायची आणि त्यामागचे जे फायदे होते, तशीच पारंपरिक होळी या ठिकाणी आपल्यासाठी अरेंज करण्यात आलेली आहे. आजचं होळीचं जर नियोजन आपण म्हटलं तर आपण अधोगतीकडे जातोय, कारण होळीची पारंपरिक पद्धत न अवलंबता आपण सर्रास वृक्षांची कत्तल करतो. 15-15, 20-20 वर्ष त्याला उगवायला लागतात, ते तुम्ही एका क्षणामध्ये नष्ट करतात आणि एका रात्रीमध्ये त्याला जाळून टाकतात. अशा पद्धतीची होळी किती अपायकारक आहे याबद्दल आपण इथले जे नागरिक आहेत, खास करून सर्व पारंपरिक पद्धतीने यांनी कधीतरी होळी जाळलेली होती आणि आताची होळी बघून त्यांना देखील अस्वस्थ वाटायला लागलं, अशा लोकांना आपण विचारूया की नेमकं पूर्वी पारंपरिक होळी कशी जाळली जायची. आपल्यासोबत आहेत जगदीश बैरागी. हे आपल्याला सांगतील की पारंपरिक होळीचं महत्त्व नेमकं काय असतं आणि ती कशी पेटवायला पाहिजे.
पारंपरिक होळी ही आपण पूर्वीपासून गाईच्या शेणाच्या गौऱ्यापासून बनवायचे, होळी व्यवस्थित रचायचे आणि कापूर, गाईचं तूप याच्याने पेटवायचे. त्याच्याने काय व्हायचं की जो हिवाळा आणि उन्हाळा याचा जो वेळ आहे, आता ऋतुबदलाचा काळ आहे आणि ऋतुबदलामध्ये वेगवेगळ्या आजारांचा प्रादुर्भाव होतो. तो प्रादुर्भाव लोकांना अपाय नको झाला पाहिजे, यासाठी होळी करण्याची परंपरा आहे आणि आध्यात्मिक पण त्याला आहे. तर त्याने काय होतं की बारीक सूक्ष्म जे मानवासाठी हानिकारक जीव असतात त्या धुरामुळे ते नष्ट होतात आणि पुढील काळ चांगला यावा यासाठी होळी आपण पर्यावरणपूरक करत असतो. आणि पारंपरिक होळी म्हणजे ज्याप्रमाणे आपण गाईच्या गौऱ्या आहे, गाईचं तूप आहे, कापूर आहे, वेगवेगळ्या वनस्पतीचा वापर करून केल्यामुळे वातावरण शुद्ध होतं.
म्हणजे जसं आपण आधी फक्त गाईच्या गौऱ्यांपासूनच होळी पेटवायचो असं तुम्हाला म्हणायचं आहे. गाईच्या गौऱ्यांपासून होळी पेटवणं आणि आता जे सर्रास वृक्षतोड केली जाते, लाकूड जाळलं जातं, दोघांमधला फरक काय सांगणार? त्याच्याने काय लॉस झाला आणि काय फायदा?
काय की पूर्वी आपल्या जगामध्ये खूप झाडं होते आणि मध्यंतरी काळामध्ये बरेच वृक्षतोड झाली, काही कामानिमित्त झाली, काही अंतिम संस्कारासाठी, काही होळीसाठी किंवा वेगवेगळ्या कारणाने. मग त्याच्यानं काय झालं की आपलं नुकसान खूप झालं आणि नुकसान जर असंच होत राहिलं तर एका दिवशी आपल्याला श्वास घ्यायला मिळेल ही पण खूप मोठी वाटतं की पुढे मिळेल का नाही मिळेल. जर आपण आज जागरूक नाही झाले तर आपल्याला तो वेळ नक्की येणार आहे. तर सर्वांनी जर आपण पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी जर आपण गाईच्या शेणाच्या गौऱ्यांचा वापर केला तर पर्यावरण वाचेलच, पण गाई पण वाचतील, गाईला चारा मिळेल आणि जो शेतकरी असेल किंवा गोपालक असेल, गोशाळा असेल, त्या गाईच्या चाऱ्यासाठी पैसे मिळतील, त्याच्यातून गाई वाचते.
जगदीश सरांनी अतिशय उत्कृष्ट माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणजे जसं आपण पूर्वी फक्त गवऱ्यांचाच वापर करायचो आणि गवऱ्यांचा वापर कमी झाला, त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण की आपल्याकडच्या गायी कमी झाल्या आणि गायी कमी झाल्यामुळे शेण कमी झालं, शेण कमी झाल्यामुळे गवऱ्या कमी झाल्या आणि आपण सर्रास वृक्षतोड करायला लागलो. मात्र ही अतिशय चुकीची प्रथा या ठिकाणी, जसं सरांनी सांगितलं, तर ही अतिशय चुकीची प्रथा या ठिकाणी दिसते. कारण वृक्षतोड अशीच होत राहिली तर लवकरच आपल्या भारताचा वाळवंट व्हायला वेळ लागणार नाही. कारण आधी 37-38 हे आपल्याकडचा हाय टेम्परेचर होता, यावेळेस मात्र आपण अक्षरशः 47-48 या टेम्परेचरमध्ये आपल्याला वावरावं लागतं आहे. जर हे असंच वृक्षतोड होत राहिली तर आपण 50 तर पार करणार नाही ना टेम्परेचरची. अतिशय सुंदर असा या ठिकाणी उपक्रम आपल्याला दिसतोय आणि पारंपरिक होळी कशी असायला पाहिजे याचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी वन्यजीवचे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की जी वृक्षतोड होते, म्हणजे आधी जसं सरांनी सांगितलं आपल्याला की आधी फक्त गवऱ्याच वापरल्या जायच्यात आणि आता वृक्षतोड होते, यातली दुविधा सांगता येईल का?
आपण जर होलिका दहनाचा इतिहास पाहिला तर तो असा आहे की हिरण्यकश्यपाची जी बहीण होती होलिका, जी अनुचित किंवा पाप मार्गाने जगणारी, तर या दिवशी ज्या अनुचित गोष्टी आहेत त्यांचं दहन झालं पाहिजे. तर कुठल्या अँगलने झाडं, जी जिवंत झाडं आपण जाळतोय आज होळीसाठी, ती पापी आहेत किंवा अनुचित आहेत. या दिवशी अपेक्षित काय आहे की आपण ज्या काही चुकीच्या गोष्टी त्यांचं दहन केलं गेलं पाहिजे. तर वृक्ष हे कोणत्याच मार्गाने वाईट नाही आहेत, ते तर उलट आपल्याला मोफत ऑक्सिजन देत आहेत, आपल्या जगण्याचा सगळ्यात मोठं माध्यम आहेत ते. मग अशा वृक्षांना आपण कशासाठी जाळतोय? जिवंत झाडं आपण जाळतोय आज होळीच्या नावावर. तर त्यापेक्षा आपण जर गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या वापरल्या होलिका दहनासाठी तर ते अत्यंत चांगलं आहे, पर्यावरण पूरक आहे. म्हणजे आपला सण पण होतो आणि पर्यावरणाचं रक्षण पण होतं.
सर, आपण आव्हान काय करणार नागरिकांना?
नागरिकांना एकच आव्हान आहे की ज्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवलं आहे होळीचं, पर्यावरणपूरक अशी गाईच्या गौऱ्यांची होळी, तर अशाच प्रकारे प्रत्येकाने जर होळी केली तर निश्चित हजारो लाखो टन लाकूड वाचणार आहे, त्याच्याने प्रदूषण पण थांबणार आहे. जी बेसुमार वृक्षांची, जिवंत वृक्षांची कत्तल होते ती पण थांबेल आणि पर्यावरणाला त्याचा निश्चित फायदा होईल आणि एक चांगली संकल्पना हळूहळू भविष्यामध्ये रूढ होत जाईल. आपल्यासोबत लहान मुलं पण बरेचसे या ठिकाणी आलेले आहेत, ते भविष्यातले पर्यावरण सैनिक आहेत.
तर निश्चित अशा प्रकारच्या उपक्रमांचा त्यांच्या मनावर सकारात्मक परिणाम होईल आणि पुढे चालून याच प्रकारच्या होळी आपल्याला बघायला मिळतील.
हिरे साहेब, तुमच्या लहानपणी होळी कशी व्हायची, काय सांगाल?
आमच्या लहानपणी अगोदर खेड्यागावामध्ये गाईचे जे गौरी असतात तर त्या पेटून त्याची ती होळी बनवायचे आणि त्या होळीचं खरं महत्त्व म्हटलं नंतर की जो अहंकार आहे तो अगोदर जळायला पाहिजे आणि आताची जी पिढी आहे त्या पिढींना आपण काहीतरी संस्कार घडवले पाहिजे.
पुजारी दादा, तुम्ही लहान असताना होळी कशी व्हायची आणि आता कशी होते?
लहान असताना आम्ही स्वतः गौऱ्या विचारायच्या, शेतामध्ये जायचे, गौरीचे ते तुकडे विचायचे, आपलं हे म्हणतात त्याला रेटं म्हणतात, ते रेटे वेचून आम्ही होळी बनवायचे. पण आता जे आता हे दाखवलं आपल्याला, हे जर सर्वांनी असं केलं तर मला वाटतं सर्वसाधारण एकदम योग्य राहील. आज आपल्याला जर थोडासा घाव लागला किंवा जखम झाली, आपल्याला जसा त्रास होतो, तर आज आपण ओलं झाड तोडतो, त्या ओल्या झाडाला आपण घाव मारतो, त्या झाडाला किती त्रास होत असेल ह्याच्यावरून आपण सुधारायला पाहिजे.
महाजन दादा, आपली लहानपणाची होळी कशी व्हायची आणि आता कशी होते?
लहानपणाच्या टायमाची होळी अशीच बयाची पहिले पूर्वी गौऱ्यांनीच बळायची होळी. कुठे बाईनी असली तर लाकूड म्हणून कोणी डाळ टाकत नव्हते. कुकडी पाहिले तर गौरींचीच होळी राहे. आणि आता लोक कोणी काय करतो, कोणी गाईच्या शेणाने, जसं आता प्रोग्राम दावला आधी ह्याचप्रमाणे पहिले पूर्वीचं आहे, तिला निवद द्यायचा, पाणी वळायचं, तेव्हा आपण घरी भोजन करेल त्या टायमाला, असं पदार्थ.
म्हणजे आपण अक्षरशः आताची पिढी चुकीच्या मार्गाने जात आहे. म्हणजे जो पारंपरिक जे होतं आपलं, जे कल्चरल होतं, ते विसरून आपण अक्षरशः वृक्षांची कत्तलच करतोय.
कत्तल करताना ते कत्तल केलेले त्याला गावकीतले बसतात, त्याला त्रास तेवढा जवळ आपल्याला होतो.
बरोबर.
पूर्वी असं आहे ते.
धन्यवाद.
नमस्कार, मी अजय शिवराम रायसिंग, वनरक्षक मेरून, जळगाव वन विभाग. प्रथम मी सगळ्यांचे अभिनंदन करतो की तुम्ही असे कार्यक्रम राबवत आहे, कारण हे कसं आहे, अशी गौऱ्यांची होळी ही दरवर्षी साजरी करायलाच पाहिजे. पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी. इतकी कत्तल होते वनांची की जो तो जंगलात जाऊन वृक्षतोड करायच्या मागे राहिलेला आहे. तरी आम्ही जंगलाचे संरक्षण करत राहतो आहे, प्रत्येक भागात फिरून फिरून तपासणी करत राहतो. पण आपलं जे 33% वन असले पाहिजे ते खूप 17 ते 18 टक्क्यावर आलेलं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त 33 टक्क्यापर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी आम्ही लोकांना जनजागृती दरवर्षी करत असतो. परंतु लोकांचं गैरसमज आहे की झाडं हे तोडले पाहिजे, करायला पाहिजे, पण ते गैरसमज चुकीचं आहे. ही इको फ्रेंडली होळी आहे आणि पर्यावरणपूरक, यासाठी अशीच होळी साजरी करायला पाहिजे. म्हणजे त्यासाठी जंगलाचं बी रक्षण होईल आणि वन्य प्राण्यांचंही रक्षण होईल. म्हणजे वन्य प्राणी शहराकडे वळणार नाही, ते जंगलातच राहतील आणि आपल्यालाही काही त्रास होणार नाही.
त्यासाठी सर्वांनी हे हरिविठ्ठलातील ग्रामस्थ आणि संरक्षण वन्यजीव संरक्षण संस्थेचे अधिकारी कर्मचारी जे आलेले आहे, त्यांनी असे कार्यक्रम राबवले, त्यांच्यासाठी मी मनपूर्वक धन्यवाद मानतो त्यांचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गौरक्षण करतो आणि गौपालन करतो.
किती गायी आहे आपल्याकडे?
7 ते 8 गायी आहे.
बरं, 7 ते 8 गायीपासून आपल्याला उत्पन्न किती येतं?
म्हणजे आपण तसं दुधाचा व्यापारच नाही करत, पण मग गायी पाळलेल्या आहे बुवा, आपल्या धर्माचं रक्षणासाठी गायी पाहिजे दारी, त्या हिशोबानं गायी.
नाव काय तुमचं?
हर्षल सूर्यवंशी.
आताची होळी पाहून तुम्हाला काय वाटतं?
आताची होळी पाहून म्हणजे आता जर हा जो उपक्रम राबवलेला आहे आम्ही, तर त्या उपक्रमामध्ये खूप आनंद होतो की ही पारंपरिक होळीची पद्धत आता परत चालू होईल बा भविष्यात आणि त्याच्याने झाडांची कत्तल वाचेल आणि त्याच्याने माणसांचाही उष्माघातापासून रक्षणही होईल.
गौरांपासून बनवलेली होडी चांगली की लाकडांपासून?
गौऱ्यांपासून बनवलेली होडी चांगली.
का?
कारण गोरक्षण बी होईन त्याच्याने आणि गायीपासून बनवलेल्या गौऱ्यांची होडी बनवणे ही चांगली असते आणि आपल्या शरीराला पण उपयोगी असते.
वृक्षतोड नाही व्हायला.
हा, वृक्षतोड व्हायला नाही पाहिजे.
गौरी जाळायला पाहिजे, ती पर्यावरणासाठी चांगले ना, वृक्षतोड पण थांबेल त्या गोष्टीने.
आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की लहान लहान मुलांच्या हातात देखील आहे कृषी विज्ञान मानव पर्यावरण आर्थिक समृद्धी गाय से. म्हणजे याचा अर्थ हा आहे की जसं पूर्वीपासून आपल्या देशामध्ये प्रत्येक घरामध्ये गाय होती आणि गाय असल्यामुळे स्वाभाविक आहे की त्यापासून मिळणारं जे शेण होतं तेच खत म्हणून वापरलं जायचं. त्या शेणापासूनच गवऱ्या बनवल्या जायचं, त्याच्यापासूनच इंधन वापरलं जायचं. त्यामुळे प्रत्येकाचा जो आर्थिक ताण होता तो कमी स्वरूपात होता. म्हणजे त्याला इंधनासाठी पैसे करावे लागत नव्हते किंवा त्याला शेतामध्ये टाकायचं जे खतावर जो आता मोठ्या प्रमाणात खर्च होतोय तो होत नव्हता. त्यामुळे भारताला सोन्याची चिडिया म्हटलं जायचं. म्हणजे एक पारंपरिक पद्धतीने जी शेती होत होती त्यामुळे भारत हा समृद्ध होता. मात्र काही कारणास्तव का असेना, जसं गाय कमी झाली आणि या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे औषधी यायला लागली आणि त्याच पद्धतीने आर्थिक टंचाई आपल्याला भेडसायला लागली. तर जर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, आता जरी गाय वाचवली तरी आपण परत या देशाला सोन्याची चिडिया बनवू शकतो. त्याचं अतिशय सुंदर उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वी अशीच गाईच्या शेणापासून, गाईच्या गवऱ्यांपासून बनवण्यात येणारी जी होडी होती, तीच होडी जर येत्या पुढच्या काळात आपल्याला बघायला मिळाली तर आपण खरोखरच समृद्धीकडे वाटचाल करतोय असं म्हणायला हरकत नाही.
गौरीने होळी झाली पाहिजे. गौरीने होळी झाली पाहिजे. झाडे लावा, झाडे लावा.